नोटाबंदीच्या निर्णयावरती पंतप्रधान मोदींच्या भेटीदरम्यान झालेल्या चर्चेचा माध्यमांनी विपर्यास केल्याचा दावा शिवसेनेनं केलेला आहे. आनंदराव अडसूळ, संजय राऊत यांनी Mumbai त पत्रकार परिषद घेत मोदी यांनी बाळासाहेब ठाकरेंबद्दल आदर व्यक्त करत या निर्णयात शिवसेनेची साथ हवी असल्याचं म्हटलं. त्यामुळे नरेंद्र मोदी यांनी शिवसेनेला झापलं, खडसावलं या बातम्या चुकीच्या असल्याचा दावाही शिवसेनेनं केला आहे. आमच्या मागणीला अनुकूल अनुकूल प्रतिसाद मिळाला, त्यामुळे मोर्चात जाण्याची गरजच उरली नव्हती, असं स्पष्टीकरण शिवसेनेचे गटनेते आणि खासदार आनंदराव अडसूळांनी दिलं. शिवाय नोटाबंदीचा निर्णय गुप्त असल्यानंच मित्रपक्षांना विश्वासात घेतलं नसावं, असं संजय राऊत यांनी म्हटलंय.
मोदीजी अडचणीत असताना बाळासाहेबांनी त्याला अनेकदा हात दिला मदतीचा, हे ते विसरले नाही आहेत, वारंवार त्याचा रेफरन्स देतात ते.
मातोश्रीवर उद्धवजींना ह्या भाषेत बोलले होते.
हो हो. आणि प्रधानमंत्री जर हे वाक्य बोलले असतील तर मला असं वाटतं ते अत्यंत उदात्त आणि चांगल्या भावनेनं बोलले की मला बाळासाहेबांना, आम्ही पण नेहमी म्हणतो की आम्हाला बाळासाहेबांना उत्तर द्यावं लागेल, आम्ही अजूनही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत, आमच्याकडून जर काही चूक झाली असेल तर बाळासाहेबांना आम्हाला उत्तर द्यावं लागेल, ही आमची भावना आजही कायम असते. आणि ती जर प्रधानमंत्र्यांची असेल तर त्यांच्याविषयी बाळासाहेबांविषयी आदर त्यांनी व्यक्त केलेला आहे.